बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक ॲडव्होकेट बी एस पाटील लिखित एक व्यक्तिचित्रण, दत्तू पोस्टमन. लेखक ॲडव्होकेट बी एस पाटील अण्णा हे एक यशस्वी वकील, शिक्षक, समाजसेवक व लेखक आहेत. त्यांनी पंचवीस वर्ष फौजदारी कोर्टात वकिली केली असून एकोणीसशे अडुसष्टपासून एका मोठ्या शैक्षणिक संस्थेचे प्रमुख म्हणून कार्य केले आहे. त्यांनी अनेक महाविद्यालये, टेक्निकल कॉलेजेस व संस्थांमध्ये प्रशासकीय कार्य केलं आहे. सामाजिक कार्यातही सक्रिय असलेले पाटील सर इस्लामपूरमध्ये अनेक शाळा, संस्था व वसतिगृह चालवतात. ते एक उत्तम लेखक असून त्यांच्या माणसांच्या गाथा, शिकारीच्या कथा या व्यक्तिचित्रणातून आजची ही कथा. चला तर सुरू करूयात अण्णांच्या दत्तू पोस्टमन या व्यक्तिचित्रणाचं अभिवाचन. नेहमीच येतो मग पावसाळा उक्तीप्रमाणे आम्ही भावंडे भारत मोटारीच्या गाडीतून वर्षातून दोनदा तीनदा मांगल्यास येत जात असू. फळ्यांच्या बैठक व्यवस्थेचा पुरेपूर फायदा घेत अंगाचा खुळखुळा होऊन अंग पार मोडून जायचं. तेवढाच धुरळा आणि तेवढाच प्रवासाचा शिनवटा घेऊन हातातल्या पिशव्या आवरत शिराळ्याच्या स्टँडवर उतरायला व्हायचं. भलं मोठं चिंचेचं झाड, तेच समस्त प्रवाशांना ऊन पावसापासून वाचवण्याचा वर्षानुवर्षाचा निवारा. प्रवाशांच्या बरोबर गायी म्हशी देखील आडुशाला असत. निवांत रवंत करीत शेपटं झाडत आपली घाण दुसऱ्यांच्या अंगावर उडवण्याचं काम चालू असे. मी मात्र गाबुळलेल्या चिंचा गोळा करण्याच्या नादात असे. दुपार टळून जात होती. चिंचेची सावली आता पूर्वेकडच्या बाजूस खूप लांबपर्यंत पसरत चालली होती. आम्ही मामाच्या गड्याची अगर बैलगाडीची वाट पाहत वेळ घालवीत होतो. एवढ्यात हसबनिसांच्या वाड्यातील बोळातून एकदम पाच सहा जण खाकी डगलेवाले पोस्टमन बाहेर पडत. त्यांची बरीच धांदल उडाली होती. थैल्या सांभाळत सांभाळत ही सर्व मंडळी जवळजवळ पळत सुटली होती. पाठीमागं एक उंच आडमाप माणूस साध्या वेशात पण गळ्यात खाकी बॅग अडकवून झपाझप पावलं टाकीत आमच्याकडे येताना दिसला. तो होता दत्तू पोस्टमन. दत्तू नावेच्या शिडासारखा भला उंच पण अंगापिंडानं बऱ्यापैकी होता. जन्मजातच चेहऱ्याच्या हाडांनी उंचवटे पकडले होते, त्यामुळं तसा त्याचा चेहरा खबदाडासारखा वाटत असे. रामभाऊ नमस्कार. आम्हाला पोचवण्यासाठी या खेपेला राम साटम नावाच्या आमच्या संस्थेतील माणसाची नियुक्ती होती.
काय बेत करून आलायसा? ही काय लहीन आणली या मांगल्याला घेऊन जायला? मामांची गाडी येते या, वाट बघतो या. हात तेजा, मामाची गाडी येणार नाही रे पोरांनो, मला सांगितलंय तुम्हाला घेऊन यायला. राम भाऊ बरं काय चहा पाणी? राम मामा म्हणत्यात. दत्तूबा कडूस पडायला लागले, चटकन वाट वसरूया. आम्ही त्यांच्याबरोबर नाथाच्या वाटेला लागलो. वाटत शिराळ्याच्या गाव कोपऱ्यावर कुणाच्या घरात दत्तोबा धस धरून शिरला आणि क्षणात एक भाल्याची काठी घेऊन लागला वाटला. शिरस्त्याप्रमाणे नाथाच्या दर्शनाला आम्हाला घेऊन जाताना दत्तोबा नाथाची महती आणि गोरखचिंचेची वैशिष्ट्ये सांगत होता. बरं का साहेबा, ही चिंच इतर दुसरीकडे कुठं रुजत नाही बरं का. हिच्यावर घाव घालायचा नाही, रक्तच निघतं त्यातनं, माणसाच्या रक्तासारखं. ही बघा धुनी, धूर निघताना दिसत होता, कायमची पिटलेली. मी विचारलं, ह्यात जळण कोण घालतं? या या दाखवतो. गलबलीनं आत महाराजांचा पुकारा करून पाया पडून दत्तोबा बसला. महाराज पहिल्यांदा पाहिल्यास भीतीदायक वाटत. त्यांचा तो नारंगी झगा, कफनी, दाढी मिशा वाढलेल्या, कान फाडून त्यात बाळी घातलेली. दत्तोबा मध्येच हळूच कानात सांगायचा, ह्यासनी कानफाटे गोसावी म्हणत्यात. ह्या बघा बाहेर त्यांच्या गायी, म्हणून गोरखनाथ, कळलं का? दत्तोबाला शाळेची ओळख झाली नव्हती असं आम्हाला पुढं समजत गेलं. पण त्याच वेळेस प्रश्नही पडला की ह्याला पोस्टमन म्हणून कसा घेतला सरकारनं? रामभाऊ, आपण आता शिंगटेवाडीवरून खाली घसरूया, म्हणजे मांगल्याच्या टेकाला निघतं या. मधी हाय मोरणा, तेवढी ह्या चिल्ल्या पिल्ल्यानी पाठीवर घेऊन पार करूया नदी, म्हणजे आपल्याकडचा मोठा वडा. पहिल्यांदा वाटलं दत्तोबाच्या सांगण्यावरून नदी भली मोठी असेल, पात्र बी तसंच. रामभाऊ माझ्या मागणं या. नदीत वाळूपेक्षा गोटच जास्त होतं. दत्तोबाच्या गुडघ्याला पाणी लागायचं तवा आमच्या कमरेवर भिजायचं. राममामाचंही तसंच. पोरांनो पाणी पिऊ नका, वरच्या बाजूला म्हशी धुवायचं काम चाललंय या बघा. मांगल्यात आमच्या डॉक्टर नाही, तवा तुम्ही आजारी पडायचं नाही बरं का. दत्तोबाची ही सूचना वारंवार होत असे. त्यात आमच्या गावाला डॉक्टर नाही हे वाक्य कायमचं.
कडूसं पडता पडता दत्तोबा आम्हाला घेऊन गावाजवळची मोरणा परत पार करून कुंभारवाड्याकडे वळे आणि भेटणाऱ्या प्रत्येकाला काय पोस्टमन म्हटलं की पाटलांचं भाचं घेऊन आलो पोस्टासंग असं म्हणे. गावात शिरताना सगळ्यासनी पोस्ट आहे तुमचं, येतो उद्या सकाळी. धोंडाबाई तुझी मनी ऑर्डर आहे बरं का. धोंडाईचा जीव भांड्यात पडे आणि अपूर्वाईनं बरं बाबा ये ये उद्या, गोडधोड खायला घालतो बरं का. वाड्यावर आम्हाला डेरे दाखल करून राम मामा दत्तोबा हातपाय धुवून बसत. आम्ही आजीच्या मांडीवर बसून राही. आजी विचारायची, दत्तू पोराने काय दमवलं काय रे? ह्यो थोरला जरा गडबडे आहे, माझा इलासी इलास शांतवी आणि गरीबी आहे. काकाची पोरं दमवायचीच. ह्यो थोरला चिंचा पाडण्यात पटाईत आहे बरं का. स्टँडवरच्या चिंचा बेमालूम पाडत होता मी इस्तवर. कुणाचं डोसकं कसं फुटलं नाही रे बाबा, आजी विचारायची. दत्तोबाला घरी जायची घाई व्हायची. संध्याकाळच्या सावल्या गडद व्हायला लागायच्या. एवढ्यात पाटलांचा प्रवेश वाड्यात व्हायचा. राम भाऊ केव्हा आला वगैरे समाचार व्हायचा. चहा पाणी झालेलं असायचं. काय रे दत्तोबा, पोरासनी खांद्यावरनं आणलंस का पायपीट करायला लावलीस? दत्तोबा झटक्या सरशी उच्चारायचा. आ, काय आकरीत म्हणावं, अक्काच्या पोरासनी चालवीत आणतो या वई, आणि नाही म्हटलं तरी पाटलांचं भाच, गाव काय म्हणेल मला? <laughs> तसं म्हणू सुद्धा नका. काय रे साहेबा, खांद्यावर घेतलं का नाही वळी वळीनं सगळ्यासनी? आम्ही मग एकाच आवाजात होय म्हणून दत्तोबाचा सूर भरत असू. दत्तोबाचं घर चराफले गल्लीत, भोसले आळीत, त्याच्या व्यावसायिक गल्लीत होतं. छोटे घाणे, एक पाकी सोप्याचं. घराबसणं नदीजवळ होती. सकाळी कावडीनं पाणी आणण्याचा नित्यक्रम. त्याची कावड मात्र छामबाज होती. मोठ्या घागरी मातीच्या अडकवलेल्या होत्या. लांब पल्ल्याची करकर वाजायची. कावड वाजली पाहिजे असा त्याचा शिरस्ता होता. त्यासाठी खांद्यावरच्या पट्टीत नारळाचं केसार, इंचू आणि रॉकेलचा मारा कायम असे. इंचू हे झाडाचं एक दुहेरी काटे असणारं फळ. खरं तर तो तसा बऱ्यापैकी सुखी होता असं वाटायचं.
पांढऱ्या कापडाची पैरण, बऱ्यापैकी पुरतं धोतर तो नेसायचा. डोक्याला मात्र पटका, पायात जाड चपला, चांभार माठाच्या बनावटीच्या, उंचापुरा शिडशिडीत. मोकळ्या दिवशी वेळेत गावकी करायचा. एरवी पोस्टमॅनच्या बॅगेऐवजी धुकटी घेऊन बैतगिरी करायचा. वाड्यावर हमखास दोनदा आमच्या वास्तव्यात येणारच. आमची केसं कापणे हे काम. धुकटीत लिमिटेड हत्यार, एक अंडाकृती, सुताराच्या लाकडी फ्रेममध्ये बसवला आरसा, दांड्यासह काचेवरचा पारा बराच कमी झालेला. डोळं फाडून चेहरा पाहायला लागावा असा. एक वस्त्रा आणि एक कात्र. मोठ्या माणसांची भादरायला त्याला वेळ लागत नसे. सबंध डोसकीला पाणी लावून त्याचं हे काम सुरू व्हायचं. बघता बघता आलपिन करून चेहरा मारून मोकळा. हे सर्व करताना त्याच्या चेहऱ्यावर हत्याराच्या चालण्याबरोबर वेगवेगळे आविष्कार प्रकट व्हायचे. आम्ही भावंड ती बघण्यात गंमत वाटून घेत. वाड्यावरच्या गडी माणसांचे भादरणं झालं की मग आमची पाळी यायची. मामांच्या सूचना दत्तोबाला कायमपणाच्या. दत्तोबा, केस चांगलं काप, कानामागचा गोल बरोबर मार. हे बघ, गालावर खाली वस्तारा वळू नकोस, नाहीतर आमचं भाचं अकाली मोठं होतेली. हे आणि हे बघ, चेहरा मारू नकोस, आमच्या मेहुण्यासनी आवडत नाही ते. पाटील, हे काम काय आजचं पहिलं आहे काय? बरोबर करतो, बघतच राहावा. हे शहाणा पडलास, बघत बसायला वेळ आहे वई. मालकरी आलेत, इनामी जमिनीची वाटप आहे आज. तुझं काय त्यात आहे का? आम्हाला कुठलं इनाम, तुमचं बैत आणि आमचं जीन. दत्तोबा तसा नाराज वाटायचा. बायको दोन मुलं भागायचं नाही. पोस्टाचा पगार महिन्याला फक्त सहा रुपये. मांगलं शिराळा खेटा घालून गडी निम्मा राहिला नव्हता. दत्तू शाळा शिकला नव्हता, ठार अडाणी होता. तरी दत्तू मामाला पोस्टात नोकरी कशी मिळाली याचं कोडं आम्हाला पुढं पुढं पडायला लागलं. आणि मग ह्यो पत्र वाचतो कसा, ज्याचं त्याला देतो कसा, त्याची एक इगत होती. मूळ पोस्ट हे प्राथमिक शिक्षकांकडे असायचं. थैली आणणे आणि मास्तराच्या ताब्यात देणे व त्यांच्याकडून सॉर्टिंग करून गल्लीत कसं शिरायचं त्याप्रमाणे तो ती पत्र लावून घ्यायचा आणि तसं मग भेटेल त्याला वाचून घेऊन दत्तोबाची पत्रांची डिलिव्हरी सुरू व्हायची. मनी ऑर्डर देताना घेणाऱ्याचा बहुतेक अंगठाच असे आणि ओळखीसाठी लागणाऱ्या माणसाचं नाव त्याच्या जवळच्या माणसाचे घालायला लावून अंगठा आपणच हाणायचा. तक्रार येणार नाही याची पूर्ण खात्री दत्तोबाला असायची.
खेड्यात पूर्वी विश्वासाचं नातं होतं त्याचं हे उदाहरण. मनी ऑर्डर देताना मात्र त्या त्या म्हाताऱ्या कोताऱ्यांना पैसे बैजवारी मोजून घ्यायची तंबी मात्र जोरात असायची. पावती जपून ठेवायची सूचना बी तशीच महत्वाची. अशी असायची दत्तोबाची डिलिव्हरी. दत्तोबाचा बराच मोकळा वेळ पाटलांच्या संगतीत जात असे. पाटलांच्या सर्व आवडीनिवडी खोडी दत्तोबाला पाठ. त्यामुळं त्याच्या वागण्यात नीटनेटकेपणा आला होता. तशीच पाटलांची पान खायची सवय त्यालाही लागली होती. पान खाताना त्याच्या चेहऱ्याची व तोंडाची होणारी हालचाल बघण्यासारखी असे. एखादं सरमाडाचं ताट जनावराच्या जबड्यात बरोबर येत नसेल तर जनावर जसं तोंडाची हालचाल करतं तसं दत्तोबाचं पान खाताना व्हायचं. आम्ही समजायचो दत्तूमामा आता पान खात्याती. त्या काळी शिराळ्यात स्वातंत्र्यप्राप्तीसाठी बराच दंगा चालू होता. त्यांच्या नावावर इतर टगे भुरट्या चोऱ्या दरोडे घालायचे. दत्तोबाला शिराळ्यात येताना नेहमी लुटमारीची धास्ती असायची. खरं म्हणजे तो पोस्टमन गावाला वाटायचा, पण होता रनर. रनर म्हणजे पळत पळत जाऊन पोस्ट आणणारा. त्याला भाला तेवढ्यासाठी दिला असायचा, संरक्षण म्हणून. वाट निवाळलेली असली म्हणजे दत्तोबा झपाझप पावलं टाकीत पोस्टाची बॅग सांभाळत जणू पळतच असे. गडी अगोदरच धेंगाडा, तसा तो हुशार होता. पैसे मात्र तो कमरेला न ठेवता मुंडाशाच्या आत दुहेरी कप्पा शिवल्या ठिकाणी ठेवून डोक्याला बांधित असे. दररोजचं जाणं पळणं, त्यामुळे दत्तोबाचे पाय त्याला धोका देऊ लागले होते. वय वाढेल तसं पाय वाकडे होऊ लागले होते. गुडघेही दुखू लागले होते. रात्र रात्रभर इवळत पडावं लागत असे. एकदा दत्तोबाचा पाठलाग झाल्याची गोष्ट मोठ्या गमतीनं तो हावभाव करीत ते आम्हाला केव्हा केव्हा सांगे. शिळोप्याच्या वेळी वाड्यावरती ऐकण्यात आम्हास गंमत व अचंबाही वाटायचा. एकदा काय झालं, दत्तोबा सांगू लागला. सांच्यापारी पोस्टाची बॅग घेऊन मोरणा पार केली. जरा झाड्याला जाऊन यावं म्हणून बॅग तशीच गळ्यात ठेवून काम उरकावं आणि सरळावळा होत वाट धरली मागल्याची. अंधार पडू लागला होता. बाजूच्या झाडीतून आवाज आला, कोण चाललंय? मी काही वेळा बोललो नाही. पुन्हा आवाज, कोण चाललंय? थांबा. तसा मी भाला सरसावला आणि धोत्राची आणखी काचू मारून घायाच्या कडेकडेनं दडत दडत शिंगटेवाडीच्या बस्त्यावर जाण्याचं ठरवून पळ काढला. म्हादा शिंगट्याच्या वस्तीवर पिंजरात दडून बसलो. कुत्री भुकाय लागली. हे त्यांचं भुंकणं म्हणजे माझ्या मागं लागलेली असणे नक्की मी कुठं आहे हे कळण्याचं साधनच. पिंजरात रात्रभर बसलो आणि सकाळी बाहेर आलो. म्हातबा शेंडाण करीत होता. त्याला सगळी हकीकत सांगितली. मग म्हणतो कसा, मी काय मेलो होतो भाई.
माझ्या नावाचा गजर केला असतास तर ते भडवं काय हित येत्यात? मला म्हातबा वस्ताद म्हणत्यात. तुला ठावा आहे का नाही? काहीतरी चावला असतं तर पिंजरातच मेला असतास की. माझ्यावर बालंट आणि वारंट. घे घे चहा घे आणि निघ. असाच एक रात्र प्रसंग आला. मोरणीच्या पाण्यानं तर किती वेळा वडत वडत नेलं काय सांगावं, पण पिशवी काय भिजवून दिली नाही कधी कधी. दत्तोबा तसा हिकमती, नेमून दिलेलं काम जबाबदारीनं पार पडण्याचा त्याचा कटाक्ष असे. तो तसा सरकारी नोकर म्हणून उत्तम उदाहरण होता. एवढा अडाणी होता पण कधीही त्याच्यावर नोकरीतील बरामत आली नाही. वर्षातून एकदा केव्हा केव्हा पोस्टाची तपासणी असायची. त्यावेळी दत्तोबा पाहण्यासारखा वाटायचा. जणू काय त्याला कोणी बघायला आल्या घेत. पांढरा सुती शर्ट, त्यावर मुंडास धोतर, तसंच जाडं भरडं मात्र स्वच्छ. चेहरा दाढीचं काय विचारू नका, ते स्वतःच स्वतःच करीत असे. आम्हाला आश्चर्य वाटायचं. तो तसा कसबी कलाकार होता. या सर्वावर मात करायचा तो त्याचा पोस्टमनचा खाकी पट्टा, खांद्यावरून दुसऱ्या बाजूला कमरेवर उडणारा. त्याला सरकारी शिक्क्याचा बक्कल नसे, फक्त कापडी पट्टा मानाचा. या सगळ्या सरंजावरून समजायचं आज दत्तोबाच्या पोस्टाची तपासणी आहे. पानाचा तुंबाटा त्या दिवशी मात्र बंद असायचा. सगळीकडे चकाचक असायचं. कुणाचा दत्तू पोस्टमन हा अनेक नावाने मंगलनाथांच्या माणसांना हा माणूस आपला आपलासा वाटायचा. शेवटी म्हातारपण सगळ्यांना असतंच. दत्तोबा खात्यातून निवृत्त झाला. इमाने इतबारे केलेली लोकांची सेवा आणि शासनाची नोकरी आता थांबली होती. पेन्शनची सोय नव्हती. बायको कमळा मोठ्या हिकमतीने संसार सांभाळीत होती. मुलं मोठी झाली. आयुष्यभराच्या चालीनं गुडघ्यांनी धोका दिला. चालणं बंद झालं होतं. जागा सोडायची अडचण झाली. आयुष्यभर कुणालाही अडचणीचा न ठरलेला दत्तू मामा स्वतःची अडचण होऊन बसला होता वळचणीला. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.